नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. बघा तर सकाळचे वाजले आहे सहा. मुलांना शाळेत जायचं म्हणून लवकरच उठावं लागते. बघा तर मी डब्याची तयारी करत आहे. बघा तर मुलं चालले शाळेत, डबे पण झालेत, आता चालले शाळेत. लेकरं गेले आहे शाळेत. बघा लेकरं गेल्याच्या नंतर पसारा कसा पडते. चला तर मग मी पसारा आवरून घेते. पसारा आवरून झाला आहे. आता त्याला पण जायचं आहे म्हणून चहा करून देते त्याला, मग बाकीचे काम आवरते. बघा तर मी चहा ठेवून घेतला आहे. चहा उकळला आहे. बघा मी दूध टाकून घेते. मस्तपैकी चहा तयार आहे. या मग तुम्ही पण चहा प्यायला. चहा पिल्याच्या नंतर बघा मी लेकराला डबा करून दिला, तेव्हाच चपात्या पण करून घेतल्यात, भाजी पण झालेली आहे. आता मी वट्टा आवरून घेते. वट्टा आवरल्याच्या नंतर घर पण झाडून पुसून घेते. हे बघा एवढे कपडे धुवायचे आहेत, एवढे भांडे घासायचे आहेत. चला तर मी घर साफ करून घेते. चला तर बघा मी वट्टा आवरून घेते. घासायची भांडी घासायला टाकून घेते. बघा तर किचन ओटा साफ झाला. आता मी झाडून काढून घेते.
मामी, तुमच्या इकडं क्लेचर असला तर द्या बरं कोणता लावायला.
हां, चला तर बघा, मला हे शेल्फ साफ करून घ्यायचं आहे. हे साफ करून घेते आणि मग फरशी पुसते. झाले दोन रॅक साफ करणं. आता आता हे कपड्याचं साफ करून घेते. कपड्याचा रॅक साफ करून घेते बघा. हे बघा, साफ झालं आहे इथलं सगळं. आता मी फरशी पुसून घेते. पुसून घेत आहे आता गॅस.
झाला बघा किचन ओटा साफ, घर पण साफ झालं आहे. बघा घर पण साफ झाले. मला असं काम करत करत गाणे ऐकायला खूप आवडते. कोणाकोणाला आवडते ते सांगा नक्की. चला तर आता मी एवढे भांडे घासून घेते, एवढे भांडे घासून घेते. एवढे कपडे पण आहेत बघा पडले पण. बघा भांडे घासून झाले आहेत. आता मी कपडे धुवून घेते. झाले माझे कपडे पण धुवून. बघा तर झाले कपडे सगळे धुणं. सकाळचे अकरा वाजलेत बघा. माझे झाले कामं सगळे. आता लेकरं येतात शाळेतून बारा वाजायला. हे बघा लेकरं आले शाळेतून आता. बारा वाजून पंधरा मिनटं झाले आहेत. चला तर आता आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय करा.